शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा आपला आवडता युट्यूब चॅनल. मित्रांनो, माझं शिक्षण हे एम एस सी ॲग्रिकल्चर झालेलं आहे, सॉइल सायन्स अँड ॲग्रिकल्चरल केमिस्ट्रीमध्ये. आता हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, तर मित्रांनो मी बघतोय की टोमॅटो उत्पादक शेतकरी जे आहेत अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल त्यांचा समज गैरसमज आहे आणि ते कशा पद्धतीने त्याचंच एक उदाहरण म्हणून आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि तो उदाहरण म्हणजे फळाला जर काळा डाग दिसला किंवा साधा डाग जरी दिसला तरी कॅल्शियम डिफिशियन्सी म्हणून शेतकरी मिरवणूक काढतात. महिन्यापूर्वी सुद्धा अशीच शेतकऱ्यांकडून चर्चा ऐकायला मिळाली होती की आमच्याकडे कॅल्शियमची कमतरता झाल्याने डाग यायला सुरुवात झालेली आहे आणि आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. सध्याच्या वातावरणामध्ये सुद्धा ते फळावरती डाग दिसायला लागले आणि शेतकरी बोलायला लागले की अरे हे तर कॅल्शियमची कमतरता आहे. पण हे शक्य आहे का? कारण तुम्ही वारंवार कॅल्शियम ओतताय जमिनीमध्ये, तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा कॅल्शियम देताय, जमिनीच्या वेगवेगळ्या ड्रीप ऍप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा कॅल्शियम देताय, तरी पण कॅल्शियमची कमतरता आहे म्हणून हे डाग कॅल्शियममुळेच दिसतोय. हा आपला समज की गैरसमज, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, प्रत्यक्षात आपल्याला कॅल्शियमची कमतरता आणि वेगळ्या प्रकारचे जे काही मी तुम्हाला फ्रूट रॉट सांगितलेलं आहे ते कसं ओळखायचं आहे, तर आज ही जे कन्सेप्ट आहे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे आणि मी तुम्हाला हे प्रत्यक्षात दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जे शेतकरी फ्रूट रॉटला कॅल्शियमची कमतरता समजताय, कॅल्शियमला वेगळंच काहीतरी समजताय, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला गेला पाहिजे. त्याच्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला शेअर करायचा आहे मित्रांनो. तर चला मी तुम्हाला दोन्ही रॉट मधला या ठिकाणी फरक दाखवतोय. तर कॅमेरा जवळ घ्या मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता दोन फळ मी तुम्हाला दाखवतो आहे आणि या दोन्ही फळामध्ये तुम्हाला काहीतरी फरक दिसतो आहे. आता फरक कसा दिसतो आहे ते समजून घ्या. हा जो डाग आहे, ही जे रिंग तयार झालेली आहे, ही पर्टिक्युलर रिंग आहे मित्रांनो, ज्याला आपण ब्लूजम एंड रॉट म्हणतो. आणि तुम्ही बघू शकता ही जे काही रिंग तयार झालेली आहे याच्या कडाला सुद्धा कुठल्याही प्रकारचा म्हणजे जसं की जखम किंवा कुठल्याही प्रकारचं सडलेलं किंवा कुजलेलं किंवा तुम्हाला अशा सेप्टिंग प्रकारचा जो काही म्हणतो आपण पूसारखं असं काही दिसून येत नाही. म्हणजे ही जखम नाही, हा पूर्ण डाग जो आहे कोरडा आहे. याला किती जरी तुम्ही प्रेस केलं तर हे दाबल्या जाणार नाही आणि हा फळ पूर्ण कडक राहतो मित्रांनो. म्हणून याला आपण कॅल्शियमची कमतरता म्हणायचं.
आणि तेच या फळामध्ये दोन्ही फळाचं वय आपल्याला सेम दिसतो आहे. ही जे रिंग आहे या रिंगला प्रॉपर एक आकार आहे, परंतु ही जे रिंग आपण पाहतात याला आकार नाही. म्हणजे कुठल्याही वाकडं तिकडं असं काही स्ट्रक्चरने जर एखादं डाग तयार होत असेल फळावर तर त्याला आपण ना फ्रूट रॉट म्हणायचं. आणि या ठिकाणी तुम्ही बुरशीजन्य घटक सुद्धा बघू शकता. हे बघा, हे या ठिकाणी काळी बुरशी तुम्हाला दिसून येत आहे आणि त्यासोबतच याची जी काही बॉर्डर आहे या ठिकाणी मधातून हा फळ सडत चाललेला आहे आणि याला रिंग नाहीये तर याला वाकडी तिकडा अशा कशाही पद्धतीने हा स्ट्रक्चर डेव्हलप होतो आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला दाबल्यानंतर इथं लूज पडतो फळ, कॉर्नरला लूज आहे, कारण हे बघा हे लवकर पिकण्याच्या अवस्थेत गेलेलं आहे. आता हा जो फळ मी तुम्हाला दाखवत आहे हा पिकत नाहीये, परंतु हा पिकण्याच्या अवस्थेत जातोय. हे बघा, हे पिवळसर आतापासून पडायला लागलेलं आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी तुम्हाला फ्रूट रॉट होताना दिसतो आहे, वय बदलतं वातावरण याला कारणीभूत आहे. आणि याचं पुढे चालून जे रूपांतर होणार आहे तो अशा पद्धतीने, हे बघा, हे जे आहे ना पूर्ण डाग या ठिकाणी तयार झालेला आहे आणि हा या डागाला आकार नाही आहे मित्रांनो. वाकडं तिकडं मी जे वारंवार बोलतोय, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे झालेला जो काही डाग आहे त्याला Blossom End Rot म्हणतो आपण. तर तो Blossom End Rot proper त्याला आकार राहतो, गोल रिंगण तयार झालेली आहे, परंतु फ्रूट रॉटला आकार नसतो, वाकडा तिकडा कसंही त्या ठिकाणी स्ट्रक्चर फॉर्मेशन होतो. हे बघा, हे पूर्णपणे या ठिकाणी स्ट्रक्चर फॉर्मेशन झालेलं आहे. आणि याच्या कडेला तुम्ही जर बघितलं तर जसं जखमेला पू होते त्या पद्धतीने या ठिकाणी बॉर्डर दिसून दिसून येत आहे. आणि याला दाबल्यानंतर फक्त मी बोट लावायचं काम आहे, लगेच मदत पुश होत पुश होईल आहे. तर म्हणायचा अर्थ काय आहे, हे जखम कशी झालेली आहे, बुरशीजन्य घटकांपासून झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला दुसरं बॅक्टेरियल ब्लाइट सांगितलं होतं, म्हणजे बॅक्टेरियल फ्रूट रॉट सांगितलं होतं. तर त्याचं काय होतं, त्या फळावरती पाण्यासारखा डाग दिसून येतो मित्रांनो. जसा आपला डाळिंबामध्ये आपण म्हणतो तेलिया, तसंच या फळावरती सुद्धा सपोज आता इथं जर तयार झालं असतं तर पाण्यासारखा तुम्हाला डाग दिसून आला असतं, त्याला काय म्हणायचं, बॅक्टेरियल फ्रूट रॉट. तो बॅक्टेरियल जीवाणूजन्य घटक आहे, परंतु या ठिकाणी बुरशीजन्य आहे. पूर्णपणे कडेने इजा झालेली आहे आणि हा फळ मधातून सडत येतो आहे, याला म्हणायचं फ्रूट रॉट, जो की अँथ्रॅकनोजमुळे होतो आहे, जो की फायटोप्थोरा पेसिसमुळे होतो आहे. आणि बॅक्टेरियल फ्रूट रॉट अशा वेगवेगळ्या जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य घटकांपासून सुद्धा डाग तयार होतो. मित्रांनो, हे खरं म्हणजे का होते तर बदलतं वातावरण, जर मदत आपण सरद गरम जसं म्हणतो आहे, त्यामध्ये मदतच पाऊस आलेला आहे, मदतच टेम्परेचर वाढलेलं आहे, त्यानंतर हे वाढत असताना त्या तिथल्या स्थानिक वातावरणामध्ये बदल होतो. आणि ते कशा पद्धतीने, तर स्थानिक वातावरण निर्माण होत असताना त्या ठिकाणी उबदार वातावरण तयार होतं, त्याला आपण दमट वातावरण म्हणू मित्रांनो. तिथं उष्णता वाढते, तिथल्या वातावरणामध्ये आर्द्रता वाढते आणि याच कारणामुळे हे वेगवेगळे डाग तयार होतात. हे जे डाग आहे हे तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, याच्यावरती उपाययोजना काय आहे, तर खऱ्या अर्थाने जर बघितलं मित्रांनो तर बुरशीजन्य घटकांचा त्याच्यावरती वापर करणे वेगवेगळ्या मार्फत. आता मी जर तुम्हाला जीवाणूजन्य म्हटलं तर जीवाणूजन्य घटकांवरती प्रॉपर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी कॉपर काम चांगलं करतात, त्याच्यासोबत अँटीबायोटिक, मग ते अँटीबायोटिक कोणतंही असो, जसं स्ट्रेप्टोसायक्लिन आहे, बायोमायसिन आहे, प्लांटोमायसिन आहे, कसुगामायसिन आहे, व्हॅलिडामायसिन आहे, यापैकी तुम्ही कोणताही एक अँटीबायोटिक आणि कॉपर, ते पण उन्हात जायला नको, ज्या वेळेस तुमचं थंड वातावरण असतं किंवा पावसाचं वातावरण असतं, अशा वातावरणामध्ये तुम्ही जर कॉपर दिलात तर जीवाणूजन्य घटकांपासून तुम्हाला नियंत्रण मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो जे काही वेगळं मी तुम्हाला फायटोपथोरा सांगितलेलो असेल किंवा अल्टर अल्टरनारिया फ्रूट रॉट बोलतोय मी, त्यासोबतच अँथ्रॅकनोज सुद्धा, तर हे जे फ्रूट रॉट आहे याला कंट्रोल करण्यासाठी तुम्ही कर्जेट असेल, मर्जर असेल किंवा इतर कोणतेही बुरशीनाशक, त्याच्यामध्ये सिविक झेड अठ्ठ्याहत्तर प्लस एखादं प्रोफाईट वगैरे किंवा मग ॲक्रोबॅट असेल, पोरी पोलीराम असेल, तर अशा वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करून सुद्धा या ठिकाणी नियंत्रण मिळू शकता. परंतु याच्या पलीकडे जाऊन आपल्याला कॅल्शियम वरती बोलायचं आहे, तर खऱ्या अर्थाने कॅल्शियम वरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपण वेगवेगळे सोर्सेस वापरतोच, परंतु या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून एक सोर्स सांगतोय मित्रांनो, जे की इनोआक्याल आहे, ज्यामध्ये ऑक्साईड स्वरूपातील पस्तीस टक्के कॅल्शियम आहे, परंतु लीगली रजिस्ट्रेशन ऍक्ट नुसार हा अकरा टक्के त्यामध्ये शो होतो. आणि हाच इनोकॅल सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या शेड्यूलमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. मित्रांनो, यासोबत जर तुम्ही फॉस्फरस, पोटॅश आणि बोरान कॉम्प्लेक्स पीके मोर जरी वापरलं तरी तुम्हाला अतिउत्तम रिझल्ट मिळणार आहे. याचा फायदा तुम्हाला खऱ्या अर्थाने फळ फुगवणीसाठी, कलर, आकार, चमक, वजन वाढीसाठी, त्यासोबतच हे जे मी तुम्हाला डाग सांगतोय यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी, क्रॅकिंग जाणे, फळ गळणे, फुल गळणे किंवा फळावरती जी काही रिंग तयार होते त्या रिंग पासून सुद्धा बचाव करण्यासाठी या ठिकाणी इनोवाकॅल काम करते मित्रांनो. त्यासोबतच या ठिकाणी तुमचं फळ तडकत असेल, उलत असेल किंवा या ठिकाणी क्रॅकिंग जाणे ज्याला म्हणू आपण, त्यावरती सुद्धा नियंत्रण मिळवण्यासाठी याचा फायदा होतो. तर हे कॅल्शियमचा सोर्सेस या ठिकाणी मी सांगतोच आहे. इतर कोणताही आपण कॅल्शियम वापरून सुद्धा यावरती नियंत्रण मिळवू शकता. मला आशा आहे की नक्कीच तुमची कन्सेप्ट जी आहे, तुमची संकल्पना जी आहे या ठिकाणी क्लिअर झाली असावी. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.